मित्रांनो नमस्कार. तर बघा आता दुपारची वेळ आहे, ऊन बघा, ऊन खूप झालं आहे. आणि समोर ते आपली मका आहेत, ती आता 80-90 दिवसाची झाली आहे. आणि बघा इथे आपला घास आहे, चिकूचे झाड आहे. आणि इकडं या बाजूला आपलं शेळ्यांचं शेड आहे, जे आपण चालू करणार आहेत. इकडं तो ज्वारीचा चारा आहे तो तुम्हाला आता मागच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटला होता. आणि बघा आता हे चिकूचं झाड आहे, याला मोर बघा किती, हे बघा इतक्या जवळ मोर आहे त्याला. हे एकदम छोटं होतं ज्यावेळेस एक आठवडा झाला त्यावेळेस, आणि आत्ता फुल मोठं झालंय. मधमाशा पण खूपच मोठे आहे. आणि तो पोळ भरेल आहे पूर्ण मधाने, जो मधला कांदा आहे तो भरेल. आता जो फांटी आहे, त्या फांटीच्या वरचा जो आहेत ना तो पूर्ण कांदा आहे आणि खाली पोळ आहे. आता कांदा आहे तो वरचा, त्याच्यात मध आहे आणि खाली फक्त पोळ आहे, जिथं माश्या अंडे वगैरे घालायचे आहे, जी राणी माशी ती. आणि हे एकच नाही आहे, तर अजून एक आहे, तर मी तुम्हाला दाखवतो मोर. या झाडाला एक आहे बघा इथं. इथे एक मोर आहे बघा. आता याचा फायदा काय माहिती आहे का? याचा फायदा एक झाला आहे मधमाशांचा का चिकूला जास्त चिकू लागले.